माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक बारा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित आहे. आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती आपण अ, पोचवत असतो. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे शेतकरी बांधव हा बाजार अ, पाहतायत तिथून कमेंट नक्की करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण अ, ही म्हैस कव्हर करणार आहोत. कुठं दिली, काय दिली आणि कोणाचे आहे हे आपण अ, मालकाला विचारून घेऊया. पहिल्यांदा म्हैस बघून घेऊया आपण.
पहिल्याला सहा.
म्हैस किती वेताची?
दुसऱ्या. दुसऱ्या.
दुसऱ्या वेताची आहे. पहिल्या वेताला काय पिळाली?
सहा.
सहा सहा. मालक कोण आहे?
नाव सांगा.
नाव सांगा तुमचं.
भारत कृष्ण चव्हाण.
हं, बर. कुठं दिली आहे म्हैस?
कराड. कराड.
कार्ड कोणी घेतले? बघा हे मालक. कशी वाटली म्हैस तुम्हाला? मस्त आहे. बर, कितीला झाला हिचा व्यवहार?
एक वीस.
एक लाख वीस हजार. कशी वाटली तुम्हाला?
अतिशय छान आहे आणि क्वालिटी.
बघा ही मोरा म्हैस आहे. अं, कराडला दिली काय?
कराड तुळसण.
या म्हशीचा व्यवहार कराडला झालेला आहे. आणि तुमची तुम्ही कुठला आहे?
मोडली मोडली.
मुडलिम. बघा मुडलिमच्या मालकाची म्हैस कराडच्या मालकाने घेतलेली आहे. त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे अशी म्हैस वाटली म्हणून त्यांनी एक लाख वीस हजाराचा व्यवहार केला त्यांनी. जबरदस्त अशी म्हैस आहे, तुम्ही बघू शकता का अशी.
तिथं एक एक साठला झाला.
बरं बरं ही एक साठला दिली काय?
ठेवत एक साठ.
बघा मुडलिमच्याच मालकाने एक लाख साठ हजाराला या म्हशीचा सुद्धा व्यवहार केलेला आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त अशी ही मोरा म्हैस आहे ही पण. तुम्ही अं, प्रत्येक रविवारी असता का?
हा, मी मग व्यापारी आहे.
बर,
हा,
प्रत्येक रविवारी कोणत्या कोणत्या र- म्हणजे बाजारामध्ये तुम्ही असता?
मोडली आणि सांगोला.
सांगोला.
हा,
बघा पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. खात्रीशीर अशा तुम्हाला म्हैस यांच्याकडे भेटतील. मोरा म्हैस सोडून दुसऱ्या असतात का तुमच्याकडे?
सगळ्या पंढरपूर येत्या. ठीक आहे, पकडायला पंढरपूर मोठे त्यांचा हिडू घ्या.
बघा पंढरपूर मोरा म्हैस, बघा अतिशय चांगल्या प्रकारच्या म्हशी, सर्व प्रकारच्या क्वालिटीच्या म्हशी यांच्याकडे उपलब्ध आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस चौतीस तेवीस अठ्ठावन्न.
हम्म.
माजी सरपंच जाधववाडी.
ओके. बघा पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बघा जबरदस्त अशी मोठ्या मापाची मोरा म्हैस आहे, तुम्ही बघू शकता. मालकाला याची किंमत विचारूया आपण.
किती वेळ ताजे किती वेळ ताजे वेत किती व्हायचं?
चौथा आहे.
चौथा आहे काय? तिसऱ्या वेताला काय पिळाली? तिसऱ्या वेताला दूध किती दिलं?
दूध साधनाथ साधनाथ
आठ चौदा. बघा, दुसऱ्या वेताला चौदा लिटर तिने दूध दिलेलं आहे. किंमत काय सांगताय?
सव्वा लाख. एक तीस सांगतो.
एक लाख तीस. फायनल कितीपर्यंत आल्यावर देणार आहे?
देणार एक दहा झालं तर देणार नाहीत नाही.
एक लाख दहा हजारापर्यंत हिचा फायनल व्यवहार होणार आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
आम्ही अथणी तालुका मलाबाद.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नाव प्रकाश पाटील.
Mobile number
Nine three two
Nine six nine four double one nine one.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. जबरदस्त अशी ही मोठ्या मापाची म्हैस आहे. दिवसाला चौदा लिटर दूध हिने दिलेलं आहे. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. किती वेळ ताजे किती वेळ ताजे हा तिसरा आहे काय?
हे तिसरा
किती दिवस अवकाश आहे अजून हिला?
गेले
वेली काय? किती दिवस झाले?
काल येतोय.
काल वेली काय? काय आहे?
आले
हाले काय? किती लिटर दूध देते?
चार
चार लिटर. दोन टायमिंगला?
एक टायमाला चार.
एक टायमिंगला चार. बघा, काय किंमत सांगता येईल?
किंमत पंचावन्न.
पंचावन्न. फायनल काय होते?
फायनल पन्नास.
बघा, मालकाने पंचावन्न हजार रुपये किंमत सांगितली आहे, पण व्यवहाराला बसल्यानंतर पन्नास पर्यंत सोडूया म्हणते. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद नव्याण्णव बेचाळीस चोपन्न अठ्ठ्याहत्तर
एकोणनव्वद नव्याण्णव बेचाळीस चोपन्न अठ्ठ्याहत्तर. गाव कोणतं आहे तुमचं?
हरावडी.
खराळवाडी. जर पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, मोठ्या मापाची आहे, तुम्ही बघू शकता. कितव्यांदा आहे?
चौथा
चौथ्यांदा आहे. तिसऱ्या वेताला काय पिळाली?
दहा लिटर.
दहा लिटर. बर, किती दिवस अवकाश अजून?
एक महिना आहे.
एक महिना. बर, काय किंमत सांगता हिची?
नव्वद
नव्वद. फायनल काय होतील?
पंच्याऐंशी.
लास्ट पंच्याऐंशी. बघा, मालक म्हणतात पंच्याऐंशी हजार रुपये हिचा लास्ट व्यवहार होईल. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की. नाव आणि मोबाईल नंबर.
विठ्ठल काटे. मोबाईल नंबर
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो आठ डबल झिरो ऐंशी.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अ, ही म्हैस कव्हर करतोय, बघू शकता. बाया किती वेळा आहे?
पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा आहे.
हा.
बर, काय किंमत सांगता येईल?
किंमत त्याची पन्नास हजार.
पन्नास. मागणी किती झाली?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. बर, म्हणजे फा फायनल पन्नासच होतील.
फायनल पंचेचाळीसला द्यायचे.
पंचेचाळीस. बघा, मालक म्हणते तर पंचेचाळीसला आले तर फायनल करून टाकूया. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव सुरज बाबा जगताप.
हम्म, मोबाईल नंबर.
गाव. मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर त्र्याऐंशी एकोणसाठ तेरा.
गाव कोणतं आहे?
मळवली, तालुका माळशिरस.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. कधी वेली?
तिला चार दिवस जातात.
चार दिवस झाले. पहिलं रोय नाही?
हा, पहिल्यावर आहे.
काय दूध देते?
दूध आता साडेतीन चार, साडेतीन चार पहिल्यावर आहे.
बर.
हम्म. दुधाला वाढणार आज की पहिलेच येत आहे त्यामुळं.
हम्म, बर. कितीची मागणी झाली हिला?
तिला मागणी झाली पंच्याहत्तरची.
पंच्याहत्तर.
हा.
तुम्ही काय म्हणता?
आम्ही पंच्याऐंशी म्हणतो, ऐंशी आलं तर ते.
बघा, ह्या म्हशीला पंच्याहत्तर हजाराची मागणी झालेली आहे, पण ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये आले तर मालक म्हणतात फायनल व्यवहार करून टाकूया. खाली काय झालंय?
खाली रेडी आहे.
रेडी आहे काय?
हम्म.
बघा, तुम्ही बघू शकता, चांगली आहे मजबूत म्हैस. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर झिरो सात अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पन्नास सत्तर.
पंच्याहत्तर झिरो सात अठ्ठ्याऐंशी पन्नास सत्तर. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अं, ही म्हैस कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. किती वंदा आहे म्हैस?
हा,
किती वंदा आहे?
चौथ्यांदा आहे.
चौथ्यांदा आहे. तिसऱ्या वेळाला काय पिळाली?
आठ नऊ पिळाली तिला.
आठ नऊ.
हा.
बर, तिला किती दिवस अवकाश आहे अजून?
दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. काय मागणी झाली आहे काय?
मागते की.
कितीला?
पंचेचाळीस सेहेचाळीस.
तुम्ही किती म्हणताय?
साठ.
बघा, साठ हजार रुपये आले तर मालक म्हणते तिचा फायनल व्यवहार करून टाकूया. बर, कोणतं गाव तुमचं?
येळवी येळवी.
येळवी, तालुका जत.
जत.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव ज्ञानेश्वर बापू खरे.
हं, मोबाईल नंबर
पंच्याण्णव झिरो सदोतीस
पंच्याण्णव झिरो सदोतीस एकोणपन्नास तीनशे पंचवीस.
एकोणपन्नास तीनशे पंचवीस.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतो. आणि या अंदाजानुसार म्हणजे सध्या मसरांचे बाजारभाव कशा स्वरूपाचे आहेत ही सुद्धा आपल्याला या माध्यमातून समजत असते. बघा, आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. जबरदस्त अशी ही म्हैस आहे, कासला सुद्धा चांगली आहे. काय सांगताय किंमत?
सत्तर हजार.
सत्तर.
चौसा आहे.
चौसा आहे काय? किती मागणी झाली हिला?
ते मागते ते अठ्ठावन्न साठला.
अठ्ठावन्न साठ.
साठच्या वर आलं का देऊन टाकायचे.
साठच्या वर. बघा, साठच्या वर थोडेफार जरी आले तर मालक म्हणतायत तिचा व्यवहार करून टाकूया. गाव कोणतं आहे तुमचं?
बाज बाज.
बाज, तालुका
जत, जिल्हा सांगली.
ओके.
दुसरं वेत.
दुसरे वेत. पहिल्या वेताला काय मिळाली?
आठ लिटर पिळल्या.
आठ लिटर.
हां.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
बिरो गडदे.
हम्म.
अठ्ठ्याण्णव तेवीस नव्याण्णव सत्तेचाळीस नव्याण्णव.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.